नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज राजाराम पाटील यांचा एक लेख, आगरी कोळी ओबीसी आरक्षणात मराठा आरक्षण म्हणजे शूद्रांवर पुन्हा मनुस्मृती लादणे होय, राजाराम पाटील. वैदिक हिंदू मनुस्मृती धर्माने सागरपुत्र आगरी कोळी भंडारी कराडी माळी शूद्र जातीवर गुलामी लादली होती, ती आजही आहे. मनुस्मृतीनुसार ब्राह्मण वैश्य याप्रमाणे असलेले क्षत्रिय मराठी मुंबईमध्ये येऊन सांगत आहेत, आम्हाला ओबीसीमधून आरक्षण द्या. यावर ओबीसी संविधानिक प्रतिक्रिया अजून येत नाही. परकीय इंग्रज, पोर्तुगाल, फ्रेंच, मोगल यांनी केलेले आक्रमण ओबीसींना समजले, परंतु हिंदू धर्मातल्या ब्राह्मण, मराठा, क्षत्रिय, वैश्य यांचे अन्याय, अत्याचार त्यांना समजत नाही. हे ओबीसीच्या गुलाम मानसिकतेचे वास्तव आहे. या अत्यंत बिकट प्रसंगी ज्या ओबीसींना प्रश्न समजले नसेल, तो वा वाचताच आला नसेल, तर त्याचे उत्तर तो काय देणार? त्यामुळे या संविधानिक भारतात उच्च वर्गीय जातीचे शोषा शोषणाविरुद्ध लढण्याचा खरा मार्ग समाज प्रबोधन आहे. तो जसा ओबीसीना लागू आहे तसा तो उच्चवर्णीय मराठ्यांना लागू होतो. आरक्षणाच्या विषयी ओबीसीमध्ये जेवढे प्रबोधन हवे तेवढे मराठा समाजामध्ये हवे. ओबीसी बोलतच नाही, परंतु मराठे जे बोलतात ते मुंबईसारख्या मातृसत्ताक सुसंस्कृत मुंबईत अशोभनीय अशा असंस्कृत भाषेत बोलत आहे. आरक्षण म्हणजे शिक्षणात आणि सरकारी नोकरी ओबीसी उमेदवारांना प्रवेश प्रतिनिधित्व देणे एवढा छोटा अर्थ नाही. भारताच्या जनगणनेनुसार ओबीसी देशातील लोकसंख्या बावन्न टक्के एवढी असेल तर देशाच्या एकूण साधन संपत्तीच्या बावन्न टक्के वाटा ओबीसींना मिळालाच पाहिजे. सर्व क्षेत्रात तेवढेच प्रतिनिधित्व मिळालेच पाहिजे. जमिनी, उद्योग, साहित्य, कला, राजकारण, प्रशासन, सरकारी खाजगी नोकऱ्या यात तेवढेच प्रतिनिधित्व हवे. परंतु हा आरक्षणाचा अधिकार कशामुळे प्राप्त झाला? अर्थात सामाजिक न्यायामुळं. मग आमच्यावर सामाजिक अन्याय केला कुणी? याचा शोध ओबीसींना घ्यावा लागेल. त्याचे उत्तर महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अगो अगोदरच दिलेले आहे. आज समस्त कोकणवासी ओबीसी मोठ्या प्रमाणात घरोघरी गणपती उत्सवात मग्न आहेत. अशा काळात भगवे ध्वज घेऊन त्यांचे हक्काचे ओबीसी आरक्षण घ्यायला हिंदू मराठा कशासाठी आले? संकटमोचक श्री गणेशाला ही आरक्षण म्हणजे काय गोष्ट आहे हे कळले होते का? आपल्या धर्मग्रंथात, वेद उपनिषदात, कथा पुरा पुराणात वर्तमान आरक्षण प्रश्नावर कधी चर्चा झाली होती का?
आज चाललेल्या गणेशोत्सवात आरक्षणात पेटलेल्या मुंबई महाराष्ट्रात एकतरी गणेश भक्त या प्रश्नावर एखादे वाक्य बोलू शकतो? देव या सामाजिक प्रश्नावर उत्तर असू शकतो का? किंवा हा प्रश्न देवाला नवस बोलून सुट सुटू शकतो का? मागच्या वर्षी जरांगे पाटील यांचे मराठा आरक्षण आंदोलन हे भारतीय संविधानाच्या कसे विरोधात आहे हे अनेक व्हिडिओमधून मी सांगितले. साऱ्या महाराष्ट्रात ही मुलाखत सोशल मीडियात गाजली. या सर्व पत्रकार बंधू, अभ्यासू, वाचक, प्रेक्षक यांचे मी मनापासून आभार मानतो. मराठा समाजाचे शोषण कधीच कुणी केले नाही, तरी त्यांना शूद्र ठेवण्याचा केविलवाणा प्रयत्न बामसेफच्या वामन मेश्राम यांनी केला होता. अनेक सरकारी मागास आयोग, माननीय सुप्रीम कोर्ट यांनी हा प्रयत्न हाणून पाडला. वास्तव मराठे मागास नाहीत, क्षत्रिय आहेत. हा सत्य इतिहास डोळा डोळ्यांनी पाहता येतो, एवढा स्वयंस्पष्ट आहे. अर्थात मनुस्मृती धर्म, ज्याला आम्ही वैदिक हिंदू धर्म म्हणतो, त्यांनी त्यांचे शोषण केले. समाज जीवनाच्या सर्व क्षेत्रात ज्यांना प्रतिनिधित्व नाकारले ते शूद्र ओबीसी लोक म्हणजे आगरी, कोळी, भंडारी, कराडी, माळी लोक आहेत. त्यांना त्यांचा त्यांना इतिहास हिंदू उच्च जातीने नाकारला. संधी देण्याचे काम भारतीय संविधानाच्या माध्यमातून संस्थेच्या तत्वानं ओबीसी आरक्षण करते. अर्थात वर्तमान हिंदू धर्म हा आमचा चुकलेला रस्ता आहे. हे आम्ही ओबीसी जोपर्यंत मान्य करत नाही तोपर्यंत आरक्षण समजत नाही. मी तुमच्यापेक्षा शहाणा नाही. मला आरक्षण समजायला वयाची पस्तीस वर्षे घालावी लागली. लौकिक लौकिक अर्थानं मी शिक्षक असून मला आरक्षण म्हणजे सामाजिक न्याय आहे हे समजलेच नव्हते. ते गरिबी हटाव कार्यक्रम नाही. हिंदू धर्मातील ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य लोक इंग्रज, पोर्तुगाल, फ्रेंच, मोगल या परकीय शत्रू लोकांपेक्षा महाभयंकर असे ओबीसी हिंदू आगरी कोळी लोकांचे शत्रू आहेत असे मी म्हणतो. तर माझे लोकच मला शत्रू समजतील का? परंतु मी सांगतोय सत्य आहे. याला अलीकडचा पुरावा म्हणजे लोकनेते दिबा पाटील होत. या देशातील पंधरा टक्के एवढी छोटी लोकसंख्या असून ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आम्हा ओबीसीना गुलाम कसे करतात यावर आधारित जनआंदोलन लोकनेते दिबा पाटील यांनी सुरू केले होते. अर्थात ते हिंसक आंदोलन कधीच समर्थक झाले नाही. लोकशाही मार्गाने अहिंसक पद्धतीने ते लढले. तरी मराठा मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी पोलिसांकडून आमच्या कराडी, आगरी, कोळी, ओबीसीवर गोळीबार करून पाच माणसे मारली, हजारो जखमी केली. त्यातून आमच्या शंभर टक्के जमिनी सिडकोच्या नावाने मराठा ब्राह्मणी ब्राह्मण यांनी लुटल्या आणि सारा बट सारा साडेबारा टक्के देतो असे नाटक केले. आजही ते नाटक करत आहेत. स्वातंत्र्य आलेल्या डझनवारी मराठा मुख्यमंत्र्यांनी ही लूट अखंड सुरू ठेवली आहे. अलीकडेच पेशवे सरदार बिवलकर ब्राह्मण यांना आमच्या हक्कातील पाच हजार कोटीची जमीन सिडकोच्या माध्यमातून नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. हा मोठा भ्रष्टाचार आहे.
परंतु ओबीसीच्या जमिनी लूट आहे. यावर लढवय्या एकही आगरी कोळी ओबीसी तयार नाही. यालाच गुलामी म्हणतात. महाराष्ट्र मराठे नेहमीच जमीनदार सरंजामी उच्चवर्गीय म्हणून राहिले. आम्ही त्यांच्याकडून आमच्या पीक वित्त असलेल्या जमिनी मालकीने मिळवण्यासाठी खोत सावकारी विरुद्ध कुळ कायद्याचे आंदोलन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नाना पाटील यांनी ते चालविले. यांचे नेतृत्व करायला कोणी मराठा ब्राह्मण वैश्य मारवाडी आला नव्हता की त्यांनी आम्हाला कोणताही पाठिंबा दिला नव्हता. आजही लोकनेते दिबा पाटील यांचे नाव नवी मुंबई बंदराला मिळत नाही. यातील सर्वात मोठे विरोधक मराठा आरक्षणाचे कट्टर समर्थक सिडको नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे ही मुसलमान नाहीत, हे मुसलमान नाहीत तर हिंदू क्षत्रिय मराठा आहेत. कुळ म्हणजे नोकार, चाकर, गुलाम होय. आम्ही पूर्वी गुलाम होतो. आज ब्राह्मण मराठा वैश्य या जातीचे. हा इतिहास तरुण मुलांना सांगायची हिंमत आहे तुमच्यात? सत्य कडू असते. आजही आमची घरे, जमिनी, जंगल, शिक्षण, आरक्षण हे आमच्या पूर्वज लोकांनी लढून मिळवलेले आहे. यात शेकडो लोक हुतात्मे झाले, अनेक कंगाल झाले. लढून मिळवलेल्या ओबीसी आरक्षणात खोटे कुणबी दाखले घेऊन रोज घुसखोरी मराठा बांधव करत आहेत. सरकारची मदत त्यांना आहे, सरकार मराठ्यांचे आहे. यात चोऱ्या देव धर्माच्या कधी दिसल्या नाहीत. आज तुम्हाला वाटते की मराठा समाज दहा टक्के ई डब्ल्यू एस आर्थिक मागास, तसेच दहा टक्के E E C B C ही दोन आरक्षणे सरकारने दिलेली आहे. त्याचे फायदे सरकारी नोकऱ्या आणि शिक्षण त्यांनी घेत घेतले सुद्धा. अनेक महामंडळे काढून करोडो रुपयाची खैरात त्यांच्या जातीच्या मंत्र्यांनी त्यांना दिली. मग आता ओबीसी मधून आरक्षण कशाला हवे? केवळ आगरी कोळी ओबीसीनाच नाही तर आपल्या सोबतच्या मागासवर्गीय एस सी एस टी आणि गुलाम स्त्रिया यांना जे राजकीय आरक्षण कशासाठी हवे? त्याचे फायदे सरकारी नोकऱ्या आणि शिक्षण ते घेतला सुद्धा. अनेक महामंडळे काढून करोडो रुपयाचे खैरात त्यांच्या जातीच्या मंत्र्यांनी त्यांना दिली. मग आता ओबीसी मधून आरक्षण कशा असावे? केवळ आगरी कोळी ओबीसीनाच नाही तर आपल्यासोबत मागासवर्गीय एस सी एस टी गुलाम स्त्रियांचं जे राजकीय आरक्षण ग्रामपंचायत, महापालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद आमच्या पूर्वज महामानवी फुले शाहू आंबेडकर यांनी दिले. भारतीय संविधानाने जे पक्के केले ते सारे समतेचे कायदे संपवून विषमता माजविण्याचे मराठा आंदोलन आहे. भारतीय संविधानाच्या विरोधात असलेल्या ओबीसीतून मराठा आरक्षण द्या, ते पुन्हा जुलमी क्षत्रिय जातीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेत नव्याने क्षत्रिय सत्ता मिळून समस्त स्त्रिया शूद्र अतिशूद्र यांना पुन्हा गुलाम करण्याचा डाव आहे. याला मुंबईमध्ये आंदोलनाची परवानगी देऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अक्षम चूक केली आहे. याचा भयंकर परिणाम देशातील पंच्याऐंशी टक्के O B C S C S T हे भोगत आहे. त्याबरोबर जे बलवान झालेले वैश्य अदानी अंबानी देशाच्या आर्थिक स्वतंत्रतेला जबाबदार आहे. त्याप्रमाणे ब्राह्मणांचे पारंपरिक शत्रू क्षत्रिय मराठे बलवान झाले तर देशात यादी माजू शकते. आम्ही मनुस्मृती केव्हाच जाळली आहे, तीही रायगड जिल्ह्यात. याचा स्पष्ट अर्थ ब्राह्मण क्षत्रिय वैश्यांनी धर्मसत्ता संपवून भारतात समता प्रस्थापित केली आहे. तुम्हाला वाईट वाटेल, परंतु इंग्रज सत्ता नसती तर देशातील स्त्री शूद्र अतिशूद्र यांना न्याय मिळाला नसता.
वर्तमान देवेंद्र फडणवीस यांचे गृह खाते क्षत्रिय जातीच्या अरेरावीला समोर झुकते आहे. नेहमी व्यापारातील फायदा पाहणारे सन्मान्य पंतप्रधान मोदी, देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांनी देशाला स्वातंत्र्य कोणापासून हवे होते याचा अर्थ समजून घेतलेला नाही. देशे देशातील संविधानिक संस्था, न्यायसंस्था, निवडणूक आयोग, प्रशासन धोक्यात आले आहे हे तुम्ही जाणता. आता मागास नसलेला मराठा समाज ओबीसी मध्ये शोषित शूद्र आगरी कोळी यांचे आरक्षण देणे म्हणून न्याय, बंधुता, समता, स्वातंत्र्य संपूर्ण होईल. मागच्या काळात मी केलेल्या आरक्षणाच्या प्रबोधनासाठी शेकडो फोन आले, ते निश्चित मला ताकद देणार आहे. मी त्यांना मनापासून आभार. परंतु आता केवळ ओबीसी आरक्षण वाचवायची लढाई नाही, तर देश आणि संविधानाचा न्यायाचा खरा धर्म आपल्याला वाचवायचा आहे. त्यासाठी सर्व प्रकारची मदत मला हवी आहे, ती द्याल का? असा राजाराम साळवी राजाराम पाटील यांनी सवाल व्यक्त केलेला आहे. राजाराम पाटील यांनी ओबीसीची खंत व्यक्त केलेली आहे. समस्त मागासवर्गीय समाजानं आता राजाराम पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकत्र येऊन हा मराठ्यांच्या विरुद्ध लढलेला लढा लढला पाहिजे, सामाजिक समतेची भूमिका घेतली पाहिजे आणि राजाराम साळवी जी भूमिका घेतात त्यांना आपण पाठिंबा द्याल अशी अपेक्षा आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय हे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.